नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 2 सप्टेंबर 2025. हे माझ्या पाठीमागे इथे डाळिंब फेकून दिलेले आहेत कोणीतरी आणि भरपूर आहेत, जवळपास अर्धा ट्रॅक्टर भरेल एवढे डाळिंब आहे ते. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना आम्ही बोलतो डाळिंबाबद्दल, म्हणजे मला असं कोणाला चुकीचं नाही बोलायचं, पण डाळिंब फेकून दिलेले बघितलेत लोकांनी, ऐकलेले पण आहे. आणि आज मी खरोखर रस्त्याने जात असताना इथं माझी पाठीमागे इथे बाईक लावलेली आहे आणि हा मुंबई आग्रा हायवे आहे आणि हा आपण आता ओझरच्या HL गेटसमोर आहोत. म्हणजे इथे टाउनशिपमध्ये हा बाजार भरला जातो पलीकडच्या बाजूला आणि हा इकडनं नाशिककडून येणारा हायवे आहे आणि इकडे पाठीमागे पिंपळगाव बसवंत, मालेगावकडे, चांदवडकडे जाणारा रस्ता आहे. आणि आता रस्त्याने जाताना बघितलं मी काहीतरी फेकले, पण जवळून जाताना बघितलं तर डाळिंब दिसले, म्हणून मी हा व्हिडिओ छोटासा काढला आहे. तर डाळिंबाला तर खूप भाव आहे असं सगळेच शेतकरी मला बोलतात, मग डाळिंब का फेकून दिलेत रस्त्यावर? आता हा खराब झालेला माल आता दिसतो आपल्याला, खराब झालेला आहे, पण फेकण्यामागचं काय कारण आहे? जर 100, 100, 125 रुपये किलोचा रेट आहे आत्ताचा, तर मग डाळिंब फेकायचं काय कारण? आणि हे हे काय असं नाही की बा 2-5 किलो फेकलेले आहेत किंवा कॅरेटवर फेकलेले आहेत, भरपूर माल आहे ना यार, म्हणजे कोणाला काही जास्त थोडं झालेलं आहे हा. तर कुठेतरी असं मनाला खेद वाटतं का हे जे काही आपण बघतोय तर हे चुकीचं आहे. कोणी पण जर फेकलेलं आहे शेतकऱ्यांनी तर चुकीचं आहे यार. आपण ढोरांना पण टाकले असते, म्हणजे गाईंना, बैलांना, प्राण्यांना टाकले असते, खायला दिले असते, फेकायचं कशाला? आणि हा भरपूर फेकलेला माल आहे. तर कुठेतरी मी पण फ्रूट मार्केटमध्ये काम करतो किंवा फळबागेचं काम करतो. आपण लोकांना सांगतो शाश्वत शेती करा आणि मग हे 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 काय बा असं नेमकं? तर असं करू नका मित्रांनो. ज्याचे पण कोणाचे असतील, नुकसान झालं हे ठीक आहे, पण असं रस्त्यावर नका फेकू, बस एवढं सांगतो. हे बघा मित्रांनो, हा इकडे HLकडे जाणारा हा रोड आहे. हा नाशिककडून येतो. हे इकडं टाउनशिपचं मार्केट आणि हा इकडे पिंपळगाव बसवंतकडे जाणारा रोड आहे. आणि इथे आपण इकडनं आलो का हा स्टॉप आहे इथं आणि स्टॉपच्या जवळ आलो तर इथे बघितलं तर खूप सारे डाळिंब पडलेले बघितले. आता हे खूप दिवसांचे झाले, त्याच्यामुळे जास्त खराब दिसत आहेत, पण मग हे असं कुठेतरी चुकीचं वाटतं ना. हे बघा मित्रांनो, डाळिंब.
चला, धन्यवाद. मला काही कुणाला चुकीचं दाखवायचं नाही आहे, पण रस्त्याने जातोय, रस्त्याने जाता जाता बघितलं तर थोडंसं मनाला वाईट वाटलं की असं नको व्हायला. चला.